नक्कीच. आठवण आजीबाईंची या कथेला मी इथे मराठीत सादर करत आहे. आठवण आजीबाईंची. ये गोविंद्या बाळा, कितीदा सांगायचं रे तुला, बाहेर पाऊस पडतोय, आत ये बघू. रिमझिम पावसात उड्या मारत भिजणाऱ्या गोविंदाला आजीबाई आत बोलावून म्हणाली, थांब ना आज्जे, येतो मी थोड्या वेळाने. आमच्याकडे असे मनसोक्त भिजायला नाही मिळत. एवढेसे ओले झाले की मम्मी मारायला चालू करते. अरे पण आता एक घटका होऊन गेलाय तरी सुद्धा तू पावसातच भिजतोय, अशाने पडसे नाही का रे येणार तुला? आजीच्या तोंडातून काही नवीन शब्द ऐकून गोविंदाला त्याचे नवल वाटले आणि ते जाणून घेण्याच्या उद्देशाने तो आतमध्ये गेला. आज्जे, घटका म्हणजे काय ग? लुगड्याच्या पदराने नातवाचं ओले डोकं पुसत आजीबाई म्हणाली, अगोदर हे ओले कपडे काढून दुसरे सदरा आणि चड्डी घाल, मग सांगेन तुला. प्रश्नार्थक चेहरा करून गोविंदाने विचारले, हे सदरा आणि चड्डी काय ग आज्जे? खुदकन हसत हाताने कपाळावर मारत आजी म्हणाली, काय बाबा तुम्ही शहरातली पोरं एवढे कसे अडाणी आहात? सदरा आणि चड्डी म्हणजे अंगावर घालायची कापडं, एवढं पण माहीत नाही का तुला? असं होय. अगं आज्जे, त्याला शर्ट पॅन्ट म्हणतात. हो, घे तो शर्ट का बर्ट इकडे, मी घालून देते. अंगावरचे ओले कपडे काढून झोपडीच्या खुंटीला अडकवलेले कपडे आजीकडे देत गोविंदा म्हणाला, आज्जे इकडे येतो का ग पिझ्झावाला? पाऊस पडू लागला की मम्मी मस्तपैकी पिझ्झा मागवते, मला खूप आवडतो पिझ्झा. अरे बाळा गोविंद्या, इथे पावसात लाईट गेल्यास वायरमनला बोलावल्यावर तो एक महिन्याने येतो, तर तुझा पिझ्झा का फिझ्झावाला कधी येणार इकडे? त्या कोपऱ्यातून 2-3 कांदे आण, मी आपल्याला मस्तपैकी छान छान कांदा भजी बनवते. कांदा भजी? हो, खाऊन तर बघ, तसला पिझ्झा का फिझ्झा खाण्याचं विसरून जाशील. हो का आजे, बनव मग, म्हणत कोपऱ्यातील कांद्याच्या पाटीतून 2-3 कांदे घेऊन आला. त्याच्याकडून कांदे घेऊन आजीबाई कांदे कापू लागली. काहीसे आठवून गोविंदाने आजीला परत विचारले, घटका म्हणजे काय ग आजे, तू सांगितलंच नाहीस. गालातच हसत आजी म्हणाली, अरे हा, ते तर विसरलेच मी. घटका म्हणजे बराच वेळ. असे कसे ग बराच वेळ? काहीतरी मिनिटे किंवा तास तर असतील ना? मला अडाणीला कसले कळतात बाळा ते मिनिटं का बिंट, पण अडीच घटका झाल्या की एक तास होतो. डावा हात समोर करून उजव्या हाताने डाव्या हाताची बोटे पकडून गोविंदा काहीतरी मोजू लागला. हो, एक घटका म्हणजे 24 मिनिटे. म्हणजे किती रे इंग्रजाच्या पिल्ला? एवढं सोपे माहीत नाही का आज्जे तुला? एका हाताचे 2 आणि दुसऱ्या हाताचे 4 बोटे आजीकडे दाखवून, हे बघ, हे 2 आणि हे 4, गोविंदा म्हणाला. अच्छा, म्हणजे 24 वय? आजीबाईने हसतच विचारले. हो आजी, मला इंग्रजाचं पिल्लू का म्हटलीस? थोडेसे रागवतच गोविंदाने विचारले. मग इंग्रजी बोलणाऱ्याला इंग्रजाचं पिल्लू नाही तर काय म्हणायचं? हो, असू दे. आणि ते पडसे होईल म्हणजे काय? अरे म्हणजे शेंबडा होशील तू, गोविंदा हसतच म्हणाला. अच्छा, सर्दी होय? हा शेंबडाच, खळखळून हसत आजी म्हणाली. एव्हाना आजीचे कांदे देखील कापून झाले होते. आजीच्या पदराला डोळे पुसत गोविंदाने विचारले, आजी ह्या कांद्यामुळे माझ्या डोळ्यांत एवढे पाणी आले, तुझ्या डोळ्यांत का नाही आले ग? बाळा, वर्षानुवर्ष काबाड कष्ट करून दुःखाच्या विखाऱ्यावर पडलेले आशेच्या विझून गेलेल्या नेत्रांतून कसे बाहेर येतील? ते आतल्या आतच जळून जातात लेकरा. आजीच्या किंचितशा गंभीर झालेल्या चेहऱ्याकडे बघून त्याने त्यामागील आशय न उमगल्याने आजीला विचारले, म्हणजे काय ग आज्जे? विचारांच्या तंद्रीतून बाहेर पडत चेहऱ्यावर हसू आणत आजी म्हणाली, म्हातारे झाले की अश्रू देखील संपून जातात. चल मी आता भजी बनवते. झोपडीतील वाळलेली एक दोन लाकडे मोडून आजींनी चुलीत घातली. थोडाफार वाळलेला पालापाचोळा त्या लाकडांच्या खाली एका कडेने घातला आणि भिंतींवरील दिवा जरासा तिरका करून आजीने त्या पाचोळ्यावर रॉकेल ओतले. काडी पेटवून चुलीत आग लावली. हे सर्व तेथे शेजारीच उभा असलेला गोविंदा नवलाने बघत होता. आजे, किती ग वेळ लागला हे पेटवण्यास? आमच्याकडे एक मिनिट देखील लागत नाही गॅस पेटवण्यास. तू का ग नाही घेत गॅस? अरे गोविंदा, तुझी आजी अडाणी आहे रे. तिला नाही जमणार बाबा तसले गॅस बीस आणि चुलीवर बनवलेल्या भाजी भाकरीला वेगळीच रुचकर चव असते. ती गॅसवरील भाजीत 4-5 प्रकारचे चविष्ट मसाले टाकून सुद्धा येत नाही. त्यामुळेच तर शहरातील लोक मोठमोठ्या हॉटेलमध्ये जाऊन देखील चुलीवरील भाजी भाकरी मिळेल का याची चौकशी करतात. हो ग आजे, तू म्हणतेस ते खरे आहे. आम्ही देखील हॉटेलमध्ये गेल्यावर झुणका भाकर आवडीने खातो. आता कळाले ना तुला मी चुलीवरच का स्वयंपाक करते ते? गोविंदाने हसतच होकारार्थी मान हलवली. आजीने भजे बनवण्यास सुरुवात केली. पावसाने सुद्धा बराचसा जोर धरला होता. सगळीकडे पाणीच पाणी झाले होते. छोटे मोठे नाले ओसंडून वाहू लागले होते. आजीबाईंसारखीच झोपडी सुद्धा बऱ्याच वर्षांचा ऊन, वारा, पाऊस खाऊन काही ठिकाणी जीर्ण झाले होते. त्यामुळे तेथून टिपटिप पाणी गळू लागले होते. व्यवस्थितपणे मांडून ठेवलेल्या भांड्यांकडे लक्ष वेधत आजीबाईने गोविंदाला निर्देश दिला, गोविंदा, तिथून एक परात घेऊन त्या खांबाच्या जवळ पाणी गळतंय त्या खाली ठेव. तो त्या भांड्याजवळ गेला, परंतु तेथे जाऊन त्याला काहीच न उमगल्याने त्याने विचारले, कोणती परात ग आणि कुठे आहे ती यात? तुझ्या समोरच आहे ना बाळा भांडे, घे त्यातून कोणते पण. अच्छा, म्हणजे प्लेट घेऊ का? हो रे माझ्या राजा. मग प्लेट म्हण ना, हे परात काय? आणि तुला माहिती आहे का आजे, पप्पांना असले गावंढळ बोलणे अजिबात आवडत नाही. हो रे बाळा, हॉटेलमधील सुशोभित सजवलेल्या प्लेटमधील पिझ्झा चमच्याने खाणाऱ्या तुझ्या बापाला ह्या असलेल्या चमटलेल्या परातीतील ठेचा भाकरी मायेने भरवलेले कसे आवडेल आता? नाहीच आवडणार हं बाळा. तू आपले सुशिक्षित ते तुझं पिलेट का बिलेटच म्हणत जा आणि ठेव पटकन, ती पिलेट गळतय तेथे. पाणी होईल घरात. जेथे जेथे पाणी गळत होते तेथे गोविंदाने प्लेट ठेवल्या होत्या. आजीबाईंचे देखील भजे बनवून झाले होते. चुलीतील जळत असलेले लाकडे मागे ओढून आजीबाईंनी ती पाणी शिंपडून विझवली. प्लेटमध्ये भजी घेऊन आजीबाई दरवाजातून येणाऱ्या जराशा उजेडात जाऊन बसली. चल बाळा, खाऊन घे, म्हणत आजीने नातवाला जवळ बसण्याचा इशारा केला. गोविंदा आजीजवळ जाऊन बसला. आजीबाई नातवाला भजी खाऊ घालू लागली. आजे, तहान लागलीये, पाणी दे ना. हा आणते हं, म्हणत आजी उठली आणि खांबाचा आधार घेत टेकून उभ्या राहिलेल्या रांजणातून तांब्यात पाणी घेऊन आली. पाणी पिऊन झाल्यावर गोविंदाने पुन्हा भज्यांवर ताव मारला आणि समोर बाहेर कोसळत असलेल्या पावसाकडे बघत आजीला विचारले, आजे, हा पाऊस का पडतो ग? आता तुला तहान लागल्यावर तू कसे माझ्याकडे पाणी मागितलेस? तसेच बाळा, जेव्हा धरणी मातेला तहान लागते, तिच्या पिल्लांना म्हणजेच मनुष्य, झाडे झुडुपे, वेली यांना तहान लागते, तेव्हा धरणी माता देवाकडे पाणी मागते आणि ह्या सर्वांची तहान भागवण्यासाठी देव वरून पाणी टाकतो, म्हणून पाऊस पडतो. कळाले का आता? हो आजी, हसतच होकारार्थी मान हलवत गोविंदा म्हणाला.
भजे खाऊन झाल्यानंतर तो तेथेच आजीच्या मांडीवर डोके ठेवून लोळत म्हणाला, आज्जे, खरंच भजे खूप छान बनवले होतेस तू. मला खूपच आवडले. चेहऱ्यावरील सुरकुत्यांवर स्मित करून आजीने विचारले, मग दोन्हींतून जास्त काय आवडले तुला? शहरातील पिझ्झा की आजीचे भजी? आजीचे भजीच आवडले मला. पिझ्झापेक्षा खूपच छान होते. तुला म्हटलं होतं ना, माझ्या हातचे भजी खाल्ले की तू तुझा शहरातील पिझ्झा विसरून जाशील. हो आज्जे, नक्कीच विसरलोय मी पिझ्झा. एव्हाना आजीसोबत गप्पा मारता मारता गोविंदाला झोप येऊ लागली होती. आजीबाई नातवाला थोपटत सुमधुर आवाजात अंगाई गीत गात होती. लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही? गाय झोपली गोठ्यात, घरट्यात चिवताई परसाच्या वेलीवरती झोपल्या ग जाई जुई. मीठ पापण्या डोळ्यांच्या, गाते तुला मी अंगाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही? लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. थोड्याच वेळात गोविंदा निद्राधीन झाला होता. तसे आजीचे थोपटणे देखील मंदावले होते. तासनतास पावसात बागडणाऱ्या नातवाचे मन आजीच्या मांडीवर शांतपणे स्थिरावले होते.